तर आज आमच्या लग्नाचा 8 वर्ष, म्हणजे 8 वर्ष आज आमच्या लग्नाला पूर्ण झाली. इंडियामध्ये तर काल सगळ्यांनी सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि आज आम्ही सेलिब्रेट करतोय.
गुड मॉर्निंग, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन USA ह्या चॅनलवर. तर आता वाजले आहेत सकाळचे 6:30 आणि आज आहे 1 मे. सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि व्हिडिओ खूप दिवसांनी येतोय, तर खूप काय काय चालू होतं मागच्या 15 दिवसात, तर सगळ्याच ज्या गोष्टी आहेत त्या आपण सोशल मीडियावर नाही टाकू शकत, तर त्यामुळे थोडा व्हिडिओ आता 15 दिवस आले नव्हते. आणि आज 1 मे आहे आणि आज एक खूप स्पेशल गोष्ट आहे आमच्यासाठी, ती म्हणजे आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर आमच्या लग्नाला आता 8 वर्ष पूर्ण झालीत. तर आम्ही आज वीकडे आहे, पण अनिकेतने म्हटलं की खूप दिवस कुठे गेलो नाही, तर आम्ही अशी एक स्मॉल ट्रिप करणार आहोत. कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत ते तिथे गेल्यानंतर मी नक्की सांगेन तुम्हाला. तिथे गेल्यानंतर तुमच्याशी शेअर करेन. तर त्याच्या आधी मी इथे कसं असतं की खूप जास्त अशा इंडियन हॉटेल तुम्हाला वाटेत मिळत नाही जाणार, किंवा कुठेही गेलं तरी आपल्याबरोबर खायला कॅरी करावं बाहेर ज्यावेळी आपण राहतो त्यावेळी, कारण सगळीकडे इंडियन हॉटेल असतात आणि सगळीकडेच आपल्याला खाऊ आवडेलच असं नाही इथलं फूड. तर आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो कुठे जात असतो त्यावेळी की आम्ही घरातून काय नाही काहीतरी भरून घेऊन जाणार. प्लस मुलं आहेत तर त्यांना काहीतरी पाहिजेच. तर मी आता पालक पराठ्याचं पीठ जे आहे ते रात्री मी बनवून ठेवलं आहे, तर आता मी पराठे करते, म्हणजे मुलांना पराठे आणि दही भरवता येईल. तर हे पीठ मी रात्री बनवून ठेवलेलं होतं, तर थोडं आता बनवते, पटापट पराठे करते आणि मग पराठे आम्ही घेऊन जाऊ आमच्यासोबत. आणि अनिकेतने छान मला बुके घेऊन आलेत मस्त. आणि इथे ना ह्या बुक्यांसोबत हे एक असं बुक्यांसोबत म्हणजे कोणतंही तुम्ही फ्लॉवर्स घेताय तर त्यावेळी तुम्हाला असं एक मेडिसिन देतात जे जास्तीत जास्त दिवस टिकून राहावं म्हणून. तर ह्याच्यासाठीच ना. आणि मग ते हे जे आहेत ते 15-20 दिवस तरी, 15 दिवस तरी राहतातच, तशाला तशी फुलं राहतात, फक्त थोडं थोडं पाणी घालायचं आपण. तर आता मी हे करून ठेवते. आणि चला मग मी आता पटापट पराठे बनवून घेते. आणि आम्ही कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत ते तुम्हाला थोड्या वेळाने समजेलच.
तर इथे पटापट पराठे त्याची तयारी करते. पीठ जरा काल बनवून ठेवलेलं फ्रीजमध्ये, तर त्यामुळे थोडं डिफ्रोज करून घेते. आणि तोपर्यंत अनिकाच्या बॉटल ज्या आहेत त्या सगळ्या मी स्टरलायझरला लावते. तोपर्यंत तिथे तवा गरम होतो आहे आणि बॉटल माझ्या तोपर्यंत घासून होतील, कारण मुलांना अजून उठवलं नाही आहे, अनिकेतला पण नाही उठवलं आहे. थोड्या वेळाने उठवेन मी, थोडे पराठे करून घेईन आणि त्याच्यानंतर उठवेन. तोपर्यंत त्यांची झोप होईल, कारण अनिकेतला पण ड्राईव्ह करायचं आहे म्हणून.
हे आता पराठे करून झाले. आता फॉईल पेपरमध्ये घेते. हे बघा, मस्त पालकचे पराठे केले. तर आता 8:15 झाले, तशी सगळी कामं आवरत आली. लास्टचं काम राहिलंय ते म्हणजे झाडांना पाणी घालणं, कारण समर चालू झालाय. तर आम्ही आज नाही आहोत तर झाडांना पाणी घालून जाते.
तर हे बघा, बॅगा भरल्या आहेत आणि आता 8:30 झालेत आणि निघतोय. इथे अनु पर्स लावून खेळते, भुवी आपली पर्स लावते. हे आता असेच आम्ही पूर्ण काय अशी रेडी होऊन नाही जात आहोत, कारण हे पूर्ण काय खूप जास्त असं रेडी होऊन जात नाही आहोत, कारण 6 तासाचं ट्रॅव्हलिंग आहे. तर त्याच्यानंतर तिथे जाणार, हॉटेल चेक इन वगैरे करणार, त्याच्यानंतर मग आम्ही रेडी होऊ. तर आता आम्ही असेच ट्रॅव्हलवालेच क्लोथ घालून चाललो आहे. तर आता आम्ही अर्ध्यावर पोचलो आहे. आम्ही LA मध्ये राहतो, तिथून वेगस 4.5 तास लागतात बाय कार जायला. फ्लाईट पण आहे, पण आमची सेकंड टाइम आहे. आम्ही आई पप्पा आलेले त्यावेळी गेलेलो, माझे सासू सासरे आलेले त्यावेळी. तर आता हे बघा, मुलं झोपलेली, आता उठली आहेत, आता दोघी मस्ती करतायत. बघू अनिका किती वेळ बसते कार सीट मध्ये, नंतर रडायला लागली की मी जाईन मागे. तर अजून 3 तास आहेत पोचायला. तर अजून पोचायला आम्हाला अजून 2 तास आहेत. इथे मध्ये रेस्ट एरिया आहे, तिथे आम्ही थांबलोय. आणि अमेरिकेमध्ये मी मागे पण एकदा सांगितलेलं माझ्या 1-2 व्हिडिओमध्ये, जे आम्ही रोड ट्रिप करत होतो त्याच्यात, की अमेरिकेमध्ये एक खूप छान गोष्ट आहे की असे मध्ये मध्ये लॉंग रूटच्या ह्याला रेस्ट एरिया असतात. आणि असे नाही की छोटंसं रेस्टरूम वगैरे असतं, तर खूप मोठे मोठे रेस्ट एरिया असतात. तर मी आता तुम्हाला दाखवते, तिथे तुम्ही बसून गाडी थांबवून तुम्ही बसू शकता, रेस्टरूम वगैरे यूज करून रेस्ट करू शकता आरामात. तर अशा प्रकारे इथे रेस्ट एरिया आहे, ते तुम्हाला आता मी दाखवते. तर हे बघा, ह्या एक मोठं असं रेस्टरूम आहे, खूप मोठं आहे हे. त्याच्यानंतर हे असे छोटे छोटे त्यांनी असे रेस्ट एरिया, असे छोटे छोटे रूम बनवलेले आहेत, जिथे तुम्ही बसून तुम्ही तुमचं जे खाऊ वगैरे आहे ते खाऊ शकता. तो पण एक तिथे रेस्ट एरिया आहे, हा पण असा आहे. तर मुलंही आता कंटिन्यू कार सीटमध्ये बसून बसून कंटाळली, तर त्यांनाही थोडं पायांना आराम मिळेल, थोडं खेळतायत ती. तर आता हे दोघं उतरली आहेत, हे बघा इथे प्ले कर. ऊन खूपच आहे आणि वेगसमध्ये जनरली थंडी पण खूप जास्त असते आणि गरमी पण खूप जास्त असते. हा टाइम ठीक आहे, अजून एवढी जास्त काही गरमी चालू झाली नसेल. जी आम्ही मागे गेल्या वर्षी आई पप्पा आणि आलेलो त्यावेळी तर बाहेरच नाही पडू शकत होतो दिवसाची. तर बघू आता गेल्यावर समजेल. इथे पण तसं खूपच गरम होतंय.
तर आता आम्ही वेगसला पोचलो आहे. हॉटेल आहे पार्क MGM. आम्ही बुक केलं आणि बरोबर 2 वाजलेत. तर 4 तासाचं ट्रॅव्हलिंग करून 4 ते 4.5 तास लागले पूर्ण. आणि हे बघा पार्क MGM म्हणून हॉटेल आहे, तिथे आम्ही पोचलो आहे. तर आता आम्ही आतमध्ये जातो आणि की वगैरे घ्यायचं आहे ते बघतो.
तर आता आमचं की वगैरे घेतली रिसेप्शनला. आता आम्हाला 14 फ्लोअर दिलाय रूमला. आता बघूया रूम कसा आहे तो. हॉटेल तर खूप छान आहे. मागे आलेलो त्यावेळी आम्ही दुसऱ्या हॉटेलला राहिलेलो, एक्सकॅलिबर म्हणून. हे आहे हॉटेल पार्क MGM. तर इथे हेच आहे की खूप मोठी मोठी हॉटेल आहेत आणि हॉटेल एक्सप्लोअर करा. तर आता हे कसं आहे ते बघूया. सो चला, हे बघा इथून छान असं म्हणजे स्ट्रीट व्ह्यू आहे पूर्ण. बाकी सगळी जी हॉटेल आहे ती इथून दिसत आहेत. पण छान वाटतंय ना अनिकेत?
हा.
वगैरे आहे इथे छान असं दिलंय, काय वस्तू वगैरे ठेवायच्या असतील तर. आणि ही इथे आईस देतात, आईस आपल्याला आणायचं. आणि ही जी केटल दिली आहे ही जनरली इथे जे ड्रिंक करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे ठेवतात, पण आम्ही ह्याच्यामध्ये आता मुलांचं दूध वगैरे आहे ते ठेवणार. आणि आयर्न दिली आहे, त्याचं आयर्नचं स्टँड आहे इथे. हे पण छान आहे ना जागा अशी. त्यानंतर वॉशरूमही आहे बऱ्यापैकी. वॉशरूममध्ये पण सगळं त्यांनी हे बघ इथे शॅम्पू वगैरे सगळं ठेवलेलं आहे. जनरली सगळ्या हॉटेलमध्ये असतंच. फायनली आम्ही वेगसमध्ये पोहोचलोय आणि आजचा जो अॅनिव्हर्सरी स्पेशल लुक आहे तो माझा असा आहे. कारण इथे हे वेगसमध्ये नाईट लाईफ आहे पूर्ण, तर इथे थोडे असे ग्लिटरी आणि सिक्वेन्सवाले कपडे छान वाटतात, म्हणून मी असा एक छान असा ड्रेस घातलेला आहे ब्लॅक कलरचा. त्याच्यानंतर ब्लॅक कलरचे सँडल आणि ब्लॅक कलरचं छानपैकी गळ्यामध्ये पण घातलेलं आहे. आणि इयरिंग्समध्ये हे अनिकेतने मला आताच बड्डेला दिलेलं होतं, तर ते मी घातलेलं आहे, छोटंसं छान आहे. तर अशा प्रकारे हा माझा असा लुक आहे आजचा. And I am so happy. Bhuvi, come come come.
भुवीने आणि मी केलेलं आहे ट्विनिंग. आम्ही एकदा लास्ट टाइम वेगसला आलेलो त्यावेळी पण आमचं दोघांचं ट्विनिंग होतं. तर भुवीने असा सिक्वेन्सवाला ग्लिटरी ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे, छान असं हेअरबँड लावलाय आणि भुवीलाही, भुवी माझ्यासारखी आहे, भुवीलाही तयार व्हायला खूप आवडतं. त्यानंतर आमची ही छोटू, ॲक्च्युली हिला ब्लॅक कलरचे काही मिळालं नाही, पण मी पण हिलाही थोडंसं असं ग्लिटरी वाईब देणारं छान अशा फ्रॉकू घातलाय आणि सुंदर सुंदर दिसते तर. आणि आता ह्या आम्ही सगळ्यांनी आमचे लुक शेअर केले आणि आता मेन म्हणजे आता ॲनिव्हर्सरी आहे, तर अनिकेतला खूप जास्त रेडी व्हायला असं खूप आवडत नाही तामझाम, पण त्यातल्या त्यात मी सांगून जरा आज अनिकेतही छानपैकी अनिकेतने लुक केलेला आहे.
Wait, Aniket.
तर अनिकेतचा लुक मी दाखवते. अनिकेतला सिम्पल राहायला खूप आवडतं. तो अनिकेतनेही छान असा लुक केलेला आहे. अनिकेतने कॅज्युअल ब्लेझर घातलेला आहे आणि कॅज्युअल लुक केलेला आहे आणि छान दिसतंय.
Q.
Cake कटिंगसाठी आम्ही कसं खूप जास्त बलून वगैरे असं पूर्ण सजावटीसाठी काही आणलं नाही आहे, पण हे छान असा हार्टचा बलून इथे लावलेला आहे. तर अनिकेत आता तिथे केक ठेवतायत आणि केक आम्ही ना एकदम असा छोटासा कपकेक तिकडनं घेऊन आलेलो येते वेळी, कारण आम्ही एवढं असं खूप असं गोड खात नाही आणि त्यात करून पुन्हा इथे एवढा फुकट जाणार तो, इथे ठेवायला फ्रीज वगैरे पण नाही, तर त्याच्यामुळे आम्ही छोटासा केक आणलाय. केक इम्पॉर्टंट नाही आहे, एकत्र असणं आणि पूर्ण फॅमिलीसोबत सेलिब्रेट करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता आम्ही केक कट करतो.
हां, ठीक आहे, अनिकाकडे.
नाही कुठे, तर आम्ही अनिकेत आता बोलतील, मगासपासून मीच बडबड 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 करते.
ओके. कसं नाही नाही, बोल बोल, असं काय.
तर आज आमच्या लग्नाचा 8 वर्ष, म्हणजे 8 वर्ष आज आमच्या लग्नाला पूर्ण झाली. इंडियामध्ये तर काल सगळ्यांनी सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि आज आम्ही सेलिब्रेट करतोय. तर हा आहे छोटासा केक आणि आता आम्ही केक कट करून हा लग्नाचा वाढदिवस साजरा करतोय.
Yes, happy anniversary. अनिका आता खूपच घाई करते, तिला स्वतःलाच कट करायचं आहे.
हा, अनिका खूप आणि मुलांसोबत हे सगळं करणं तामझाम म्हणजे खूपच कठीण होतं, पण हा गुड जॉब.
सो <laughs> आणि तिने उद्घाटन झालेलं आहे केकचं तसं.
तर चला
Is it good? Is it good? Not good? Let me cut. Let come say happy happy anniversary to us.
तसे happy anniversary, happy anniversary,
Babu, how do you say happy anniversary? What?
Mama and Papa.
Yes, mamma and papa.
happy anniversary mamma and papa. ती बती बतीला बरोबर तिने आ केलं तर
Okay. Okay.
thank you.
मग तू आलीस.
Happy anniversary Aniket.
सगळ्यात शेवटी तू आली. सगळ्यात शेवटी तू आलीस.
Mama go.
चल नंतर तू आली त्यामुळे तुला, आणि नंतर आली अनु माझी.
ही ना ही कपडे खराब करणार आहे. ओके, सो काल हे थोडं बुके तर आणलेलाच त्यांच्यासाठी कालच्या इंडियन ॲनिव्हर्सरीप्रमाणे.
Thank you. हा, काल अनिकेतने ऑफिसमधून येताना माझ्यासाठी बुके आणलेला, पण ते आता इथे घेऊन आले. तर thank you so much Aniket.
अनिकेत काहीतरी आणायला गेले आहेत.
त्यांच्यासाठी एक छोटंसं gift.
Thank you, thank you, thank you so much. काय आहे आतमध्ये?
बघ, चेक कर.
ओफो,
पडलं.
Thank you. हे बघा, मला हे माहिती नव्हतं त्यांनी कधी घेतलं वगैरे ते, तर छान असं एक पेंडंट दिलेलं आहे. Thank you Aniket.
सुद्धा काल मला एक गिफ्ट दिलेलाच होता ऑलरेडी. सो बरं, एक शर्ट त्याने मस्तपैकी छान असा शर्ट आणि एक टी शर्ट घेतलेला कांचनने काल.
मला ॲक्च्युली हे माहिती नव्हतं हे कधी घेतलं.
ती मध्ये मध्ये असे कपडे घेत असते मला, पण बरं वाटतं.
तर इथे सगळ्यांना माहिती आहे वेगस हे खूप जास्त कसिनोसाठी फेमस आहे. इथे सगळ्या हॉटेलमध्ये मोठमोठी हॉटेलं आहेत आणि सगळी हॉटेलं इथे एक्सप्लोअर करतात लोकं येऊन. खूप छान छान 5 स्टार खूप मोठ्या मोठे हॉटेलं आहेत आणि त्या प्रत्येक हॉटेलांमध्ये कसिनो आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते की इथले कसिनो कसे असतात ते. ते मी व्हॉइस ओव्हर देते कारण की कॉपीराईटमुळे. तर इथे मोठ्या मोठ्याने म्युझिक चालू असतात आणि ह्या सगळा कसिनो आहे. इथे मुलांना अलाउड नसतं कसिनो जर तुम्हाला खेळायला जायचं असेल तर. तर इथे पूर्ण हा जो एरिया आहे हा कसिनोचा आहे आणि अशा प्रकारे इथे प्रत्येक हॉटेलमध्ये असे कसिनो असतात खूप मोठे मोठे. तर इथे मशीनमध्ये जे कसिनो कसे खेळायचे तर हे बघा, इथे इन्सर्ट करण्यासाठी दिलेलं आहे. तिथे आपण पैसे टाकायचे आणि त्याच्यानंतर आपण प्ले करायचं आणि जर तुम्ही जिंकला असाल तर मग किंवा हरलात काही असेल आणि जिंकलात तर मनी कलेक्ट करण्यासाठी कलेक्ट ऑप्शन असतं, ते प्रेस करायचं, त्याच्यानंतर ते वाउचर बाहेर येतं आणि त्याच्यानंतर ते रिडीम करायचं.
तर हे बलाजिओ हॉटेलमध्ये इथे हे खूप फेमस आहे. हे जे गार्डन आहे ते इथे दरवेळी वेगवेगळे इथे ना बघू शकता, इथे ओरिजिनल हे सगळे वेगवेगळे प्लांट्स लावलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी थीम बनवलेले आहेत आणि ही जी फ्लॉवर्स आहेत ती पण सगळी ओरिजिनल आहेत. तर समोर आता आयफेल टॉवर आहे, म्हणजे आयफेल टॉवर रेस्टॉरंट आहे. तर तिथे असं आयफेल टॉवरची प्रतिकृती बनवलेली आहे, ती दाखवते.
तर आता अनिकेतने माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज दिलेलं होतं. मला काहीच ह्याच्यातलं माहिती नव्हतं. हे हेलिकॉप्टर राईड्स आहे. तर आता बघू, आम्ही वाटेत खूप भांडणं करत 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 आलोय, कारण मला जायचं होतं दुसऱ्या हॉटेलमध्ये बघायला. आणि मी सांगते की कसला लाईट शो बुक केलाय, पण ॲक्च्युली हे होतं पूर्ण रस्ताभर भांडत भांडत आलोय. आणि आता बघूया ही राईड कशी असते ती हेलिकॉप्टर राईड. माझ्या पूर्ण लाईफमध्ये ही पहिल्यांदा मी करणार आहे. म्हणजे आम्ही दोघंही ना आणखी.
येस, हॅलो नाही.
तर आता इथे हेलिकॉप्टर राईडला बरेच जण इथे चेक इन करतात आणि खूप साऱ्या इंडियन फॅमिली आहे. एक I think मोठाच ग्रुप आलेला आहे इंडियन फॅमिलीचा. आणि आमचं आता चेक इन करून झालं आहे आणि चेक इन झाल्यानंतर इथे वेटिंग रूम आहे, जसं आपण फ्लाईटला वेटिंग रूमसाठी. तर आमचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे हेलिकॉप्टर राईडचा. तर बघूया कसं होतंय मुलांबरोबर शक्य ते. सो आता आम्ही चाललोय फ्लाईट हेलिकॉप्टर राईडला. आम्ही एका मध्ये आम्ही 5 जण आहोत. तर let's go. Are you excited?
On the ramp नाही, बंद ठेव, आत ठेव, आत ठेव, बंद.
तर इथे हेलिकॉप्टर राईड्सची ही पूर्ण वेगस सिटीची टूर देत आहे. आता आम्ही आतमध्ये बसलोय, 6 जण होतो. बाहेर व्हिडिओ घ्यायला अलाउड नव्हतं, कसे आतमध्ये बसतात वगैरे ते हेलिकॉप्टर चालू असतं त्याच्यामुळे. पण हे बघा, हा पायलट आहे आणि त्याच्यानंतर ही पूर्ण हा आयफेल टॉवर जो मगाशी मी खालून दाखवलेला तो, हे पूर्ण वेगस सिटीची टूर देत आहेत. तर हे खूप माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं, मला काहीच माहिती नव्हतं याच्यातलं. तर खूप छान वाटत होतं ही राईड घेतेवेळी, खूपच सुंदर अनुभव होता हा.
हेलिकॉप्टर राईडचा जो एक्सपिरियन्स आहे तो खूपच छान होता. 10 मिनिटाचीच राईड होती, पण पूर्ण वेगस सिटी दाखवली आणि फर्स्ट एक्सपिरियन्स आणि खूप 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 छान होता. तर आता वाजले 10. त्यानंतर आम्ही सबवे पिकअप केलेलं, ते आम्ही आता कारमध्ये बसून खाल्लं. ॲक्च्युली आम्ही हॉटेलमध्ये जाणार होतो डिनरला, पण ही राईड होती 9 वाजताची, तर त्याच्यामुळे आम्ही हॉटेलचं स्किप केलं आणि आता आम्ही इथे येऊन राईड केली. त्याच्यानंतर सबवे खाल्ला. आता 10 वाजलेत, बघू एखाद्या हॉटेलमध्ये अजून जाऊन एक्सप्लोअर करू किंवा घरी जाऊ, कारण मुलं खूप दमली आहेत. हॉटेल पुन्हा आता आम्ही बालाजी हॉटेलला गाडी पार्क केली आणि आता बघू, 11 वाजलेत, पण जास्तीत जास्त हॉटेल बंद झाली आहे. शो असतात सगळ्या हॉटेलमध्ये, ते बंद झाले आहेत, पण एक शो I think आता चालू असतो, जो इथे फाउंटन शो असतो तो. बघू आता तो भेटतोय का.
तर आता वाजले आहेत रात्रीचे 12:15 आणि आता मी सगळी पूर्ण स्ट्रीट फिरून आलो, वेगस स्ट्रीट फिरून. आणि आता बघू कसिनोमध्ये आलोय आम्ही, थोडंफार असंच मजा म्हणून थोडं खेळणार. ॲक्च्युली इथे काय असतं, मुलांना अलाउड नसतं. तर भुवी झोपली आहे, तर भुवी स्ट्रोलरमध्ये आहे आणि अनिकाला अनिकेतने घेतलंय. तर एकदा मी जाऊ शकते, खेळू शकते आणि नंतर अनिकेत खेळू शकतात. तर बघू आम्ही मजा म्हणून थोडंसं खेळणार आहोत तसंच आणि मग घरी जाणार. तर आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला आता मी खेळायला जातो आणि आजचा जो व्हिडिओ आहे आमच्या ॲनिव्हर्सरीचा, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आणि उद्याचा व्हिडिओ मी पुन्हा तुमच्याशी शेअर करेन की उद्या आम्ही वेगसमध्ये कुठे जाणार आहोत, काय काय करणार आहोत ते. पूर्ण 2 दिवसाचा व्हिडिओ एकत्र केला तर तो खूप मोठा व्हिडिओ होईल. तर व्हिडिओला एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.